भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लाडोबाच्या दिवाळी अंकातली पारिजात सुगंधी आठवण ही गोष्ट ऐकूया. या गोष्टीचे लेखक आहेत Umesh Waghela. घर ते ऑफिसला जाताना वाटेत आपली मनमोहक छटा पसरवणारं पारिजातकाचं एक झाड आहे. सध्या त्या पारिजातकाच्या जवळ पोहोचताच पाय जणू थिजून जातात. फुलांनी लगडलेल्या या झाडाला पाहून माझ्या बालपणीचे सोनेरी दिवस आठवणीच्या पटावर जिवंत होतात. पुण्यात माझ्या आजोळी आजीच्या घराजवळ एक जुना बंगला होता. त्याच्या फाटकाला लागून असलेला स्कूटरसाठीचा रॅम्प आम्हा मुलांसाठी घसरगुंडीचं काम करत होता. एके सकाळी बहुधा मी 7 वर्ष वयाचा असताना मी एकटाच त्या बंगल्याच्या बाहेर खेळायला पोहोचलो. घसरगुंडीचा विचार मनात येताच खाली पडलेल्या फुलांच्या सड्याने माझं लक्ष वेधलं. बंगल्याच्या कंपाऊंडच्या बाहेर झुकलेलं पारिजातकाचं एक छोटं झाड भरगच्च फुलांनी लगडलेलं होतं. त्याच्या सावलीत असंख्य फुलं पडली होती. पांढऱ्या फुलांची चादर पसरली होती. अनायसे मी त्याकडे ओढला गेलो. जवळ पोहोचताच फुलांच्या तीव्र गोड सुवासानं मन अगदी प्रसन्न करून टाकलं. मी काही फुलं उचलली. केशरी देठावर पांढऱ्या पाकळ्या, अद्भुत सौंदर्याचं प्रतीकच जणू. फुलं जमवताना असं वाटत होतं जणू झाड स्वतः माझ्यावर प्रसन्न होऊन हळूहळू फुलांचा वर्षाव करतंय. घे, आणखी घेऊन जा. माझा खिसा आणि दोन्ही हातांनी केलेली ओंजळ फुलांनी भरून गेली होती. तरी सुद्धा झाडानं फुलं टपकवणं सुरूच ठेवलं होतं. अखेर जास्त लालच न करता मी घरी परतायचा निर्णय घेतला. घरी पोहोचून आईला फुलं दाखवताच ती म्हणाली, अरे ही तर पारिजातकाची फुलं, जी रात्री उमलतात आणि सकाळी जमिनीवर पडू लागतात. ही फुलं आजोबांना दे, ते देवाच्या चरणी अर्पण करतील. मी त्वरित सारी फुलं आजोबांकडे दिली, पण घरी पोहोचेपर्यंत काही फुलं माझ्या खिशात आणि तळहातात दबली गेली होती. त्यामुळे माझे तळहात केशरी रंगानं रंगून गेले होते. आजोबांना ती फुलं दिल्यानंतर देखील माझ्या हातात फुलांचा सुगंध टिकून होता. पाण्याने हात धुवून देखील ना रंग उतरला ना मोहक सुगंध कमी झाला.
माझ्या पांढऱ्या शर्टाचा खिसा देखील फिकट केशरी रंगानं रंगून गेला होता. आजोबांनी पुढच्या वेळी फुलं दबणार नाहीत याची काळजी घ्यायला सांगितलं. त्याला मी देखील आनंदानं होकार दिला. मग काय, जोपर्यंत आजोळी राहिलो तोपर्यंत रोज सकाळी पारिजातकाची फुलं वेचायला पोहोचायचो. जमिनीवर पडलेली ही फुलं देवाच्या पायांवर वाहिली जातात, डोक्यावर नाही. आईनं या अद्भुत रहस्याबरोबर पारिजातकाची रंजक गोष्ट सांगितली. पारिजाताचा अर्थ समुद्रापासून उत्पन्न असा होतो. याची उत्पत्ती समुद्र मंथनाच्या वेळी झाली होती, म्हणूनच त्याला हे नाव देण्यात आलं. हे झाड देवतांना प्रसन्न करण्यासाठी इंद्राला मिळालं होतं. इंद्रानं ते नंदनवनात लावलं होतं. श्रीकृष्ण रुक्मिणीसह स्वर्गात गेले असता रुक्मिणीला ते खूप आवडलं, पण इंद्राने ते देण्यास नकार दिल्याने श्रीकृष्ण रागावले. घोर युद्ध करून ते द्वारकेला आणलं आणि रुक्मिणीला त्याची भेट दिली. रुक्मिणीने ती फुलं केसात माळल्याने तिची सुंदरता द्विगुणित झाली. नारद मुनींच्या प्रशंसेने सत्यभामेला मत्सर आला. यामुळे सत्यभामा श्रीकृष्णासमोर रुसून बसली. पारिजात आपल्या अंगणातच हवा असं म्हणून भांडू लागली. रुक्मिणीच्या संमतीने श्रीकृष्णाने ते पारिजात सत्यभामेच्या महालातील अंगणात लावले. दोघींचे महाल शेजारी शेजारी होते, परंतु सकाळी फुले मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत. सत्यभामाने आपला हट्ट तर पुरा केला, पण फुलाचा आनंद काही मिळाला नाही. असं म्हणतात की तेव्हापासून हे झाड जिथे लावाल त्याच्या दुसरीकडे झुकतं. आई गोष्टीचा बोध सांगत म्हणाली, हिसकावून भांडून वस्तू मिळू शकते, पण आनंद नाही. खरा आनंद देण्यात आहे, घेण्यात नाही. पारिजाताला Harsingar किंवा शेफालिका सुद्धा म्हणतात. इंग्रजीत Night Jasmine आणि उर्दूमध्ये गुलजाफरी म्हणतात. याच्या केशरी देठापासून खाद्यरंग आणि रेशीम रंग बनवतात. तसंच फुलांपासून बियांपर्यंत याच्या प्रत्येक भागाला औषधी गुणधर्म आहेत आणि ते आयुर्वेदिक उपचारात वापरले जातात. माझं निसर्गप्रेम पाहून एका मित्रानं काही वर्षांपूर्वी मला पारिजाताचं एक रोप दिलं होतं. ते मी आमच्या बाल्कनीत एका प्लास्टिकच्या मोठ्या कॅनमध्ये लावलं.
त्याचे आता छोटे झाड झाले आहे. गेली 4-5 वर्ष त्याला फुलंही येतात. यंदा तर घर अंगण त्याच्या सुगंधानं दरवळून गेलंय. ही फुलं बालपणीच्या सुगंधी आठवणींची जाणीव करून देतात. या आठवणी अमूल्य आहेत. आता याच्या बियांपासून रोपं तयार करून मित्रांना भेट देतोय, कारण निसर्गाची ही भेट वाटण्यातच खरा आनंद आहे.